नमस्कार, लीनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला गुळ खोबऱ्याचे तळणीचे मोदक कसे बनवायचे हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. मोदक बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण कणिक भिजवून घेऊया. परातीमध्ये दोन वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी मैदा घेऊया, चिमूटभर मीठ घालूया, एक चमचा साजूक तूप घालूया. तुपामुळे मोदक खुसखुशीत होतो. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तूप पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. तूप पिठाला चोळून झाल्यावर पिठाचे असे मुटके तयार झाले पाहिजेत. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालूया आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घेऊया. पीठ जास्त मऊ मळायचं नाहीये, घट्टच मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं घट्ट असं मळून झालेलं आहे. पीठ मळण्यासाठी घेतलेलं एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. हे बघा, पीठ एवढं असं घट्ट मळून घ्यायचं आहे. याच्यावर थोडंसं तेल घेऊन पुन्हा थोडा वेळ मळून घेऊया. पीठ मळून झाल्यावर याच्यावर झाकण ठेवूया आणि पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवूया. आता आपण सारण बनवायला घेऊया. कढईमध्ये एक टीस्पून खसखस घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर खसखस एक ते दोन मिनिटे भाजून घेऊया. खसखस हलकीशी भाजून झालेली आहे, बाजूला काढूया. इथे मी दोन वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तळलेले मोदक बनवण्यासाठी जास्त लांब असलेला खोबऱ्याचा किस नको, त्याच्यामुळे मोदक फाटू शकतो. कढई आपली गरमच आहे. खोबऱ्याचा किस घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर खोबऱ्याचा किस हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. पाच ते सात मिनिटे झाल्यावर खोबऱ्याच्या किसाला हलका सोनेरी रंग आलेला आहे. अजून चार ते पाच मिनिटे खोबऱ्याचा किस भाजून घेऊया.
चार ते पाच मिनिटांनंतर खोबऱ्याचा किस छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. तसंच खोबरे भाजलेल्याचा खमंग वासही येतोय. इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ विळीने चिरून घ्यायचा आहे. गूळ घालूया. गूळ गॅसची आच कमी करून मिक्स करून घेऊया. गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. चार ते पाच मिनिटे झाल्यावर गूळ खोबऱ्यामध्ये छान मिक्स झालेला आहे. आता जास्त वेळ गॅस चालू ठेवायचा नाहीये. याच्यामध्ये आता भाजून ठेवलेली खसखस, थोडीशी चारोळी आणि मनुके बारीक चिरून घेतलेले आहे. चारोळी आणि मनुके घालूयात. मिक्स करून घेऊया. इथे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. याच्यात आता अर्धा टीस्पून वेलची पावडर, एक चमचा साजूक तूप घालूया. मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर सारण एका ताटामध्ये काढूया. पिठावरचे झाकण काढूया. तेलाचा हात घेऊन याचे लिंबाच्या आकारा एवढे गोळे बनवून घेऊयात. हे बघा, एवढ्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. सर्व पिठाचे गोळे बनवून झालेले आहेत. पोळपाटाला तेल लावून घेऊयात. एक गोळी घेऊन दोन्ही हाताने मळून चपटी करून घ्यायची आहे. आता याची पुरी लाटून घेऊया. पुरी जरा जाडच ठेवायची आहे. तळणीच्या मोदकासाठी पुरी जास्त पातळ लाटायची नाहीये, थोडी जाडच ठेवायची आहे. जास्त पातळ लाटली तर मोदक फाटेल. आता याच्यामध्ये आपण सारण भरूया. सारण हाताने दाबून याला मुखऱ्या पाडूयात.
मुखऱ्या पाडून झाल्यावर मोदकाचे टोक चिमटीने नीट दाबून घ्यायचं आहे. टोक नीट दाबले नाही तर मोदक तळताना तेलामध्ये फुटेल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मोदकाचे टोक करायचे आहे. मोदक आपला तयार झालेला आहे. मोदक ताटामध्ये ठेवूया. अजून एक मोदक तुम्हाला मी बनवून दाखवते. गोळी हाताने दाबून त्याची पुरी लाटून घेऊया. प्रत्येक वेळी पुरी लाटताना तेल लावायची गरज नाहीये. पुरी लाटून झाल्यावर सारण भरूया. सारण थंड झाल्यावर हे थोडं कोरडंच पडतं, त्यामुळे काळजी करायची गरज नाहीये. दुसरा मोदक पण आपला बनवून तयार झालेला आहे. एवढ्या मिश्रणाचे पंचवीस मोदक बनवून झालेले आहेत. ताटामध्ये एकवीसच मोदक ठेवलेले आहेत. गॅसच्या मध्यम आचेवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एक एक मोदक घालूया. तेल जेवढं आहे त्याप्रमाणे मोदक घालायचे आहेत. आता मोदक अलटून पलटून गॅसच्या मध्यम आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. मोदक छान तळून झालेले आहेत, चाळणीमध्ये काढूया. याच पद्धतीने सर्व मोदक तळून घ्यायचे आहेत. सर्व मोदक आपले तळून झालेले आहेत. मोदक तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा, मोदक कसा खुसखुशीत झालेला आहे. आतलं सारणाचाही सुरेख रंग दिसतोय. असा गुळ खोबऱ्याचा मोदक तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.